पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्य गाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. सतत फक्त काहीतरी भौतिक जगातील वस्तू हव्या आहेत आणि त्या मिळवण्याचीच धडपड चालू आहे, हे खरे जीवन नाही. कारण हे सगळे कधी ना कधीतरी नाश पावणार आहे, संपणार आहे. म्हणूनच सत्य तू जाणून घे असं समर्थ या श्लोकात सांगतात. मी सोनं घातलं असं म्हणत नाही, तर बांगड्या घातल्या असं म्हणते. म्हणजेच त्या दागिन्यांमधलं सोनं मला माहीत असतं, पण ते मान्य करताना त्याचा निश्चित आकार बघत असते. खरं तर आकाराला महत्त्व नाही, महत्त्व सोन्यालाच असतं. पण तरीही दागिन्यांचा उपयोग अमान्य करता येत नाही. म्हणूनच सोनं ओळखून तो दागिना जसा आपण स्वीकारतो, वापरतो, अगदी तसंच या जगात कोणते तरी एक तत्व निश्चित आहे असे मानून त्या परमेश्वराला बघण्याचा, जाणून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. आता असं बघ, हवा डोळ्याला दिसते का? ही हवा असं आपण दाखवू शकतो का? नाही दाखवू शकत, पण ती जाणवते. तिच्याशिवाय जगणं अवघड आहे ना. जे डोळ्यांना दिसत नाही ते नसतंच असं आपण ठामपणे म्हणू नये, ते एवढ्यासाठी. परमेश्वर किंवा ब्रह्म नाहीच आहे असं म्हणणे म्हणजे आपणच आपल्याला न ओळखण्यासारखे आहे. भाद्रपद महिन्यात घरोघरी गणेशोत्सव साजरा होतो. यावेळी पार्थिव म्हणजे मातीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतात. मूळ काय आहे? माती. पण पूजा झाल्यावर आपण मातीची पूजा केली असं म्हणत नाही. तुमच्याकडे किती दिवस गणपती असतो असे विचार. तुमच्याकडे माती किती दिवस असते असं नाही ना विचारत. आपण गौरी म्हणून नदीच्या वाळूतले पाच खडे आणतो पूजा करून, पण घरी आल्यावर त्यांचं स्वागत आपण गौरी म्हणून करतो. आपण त्यांना उत्सव असेपर्यंत देवाचं स्वरूप मानतो, दगड किंवा माती मानत नाही. अतिशय मनापासून पूजा करतो, हो ना. म्हणूनच समर्थ इथे अभाग्य असं हे दृश्य पाषाण भासे असं म्हणतात. हे सगळं समजायला कठीण आहे, पण आत्ता निदान आई पुढे मोठी झालीस की समजेल हळूहळू. आता असं बघ, आपलंच प्रतिबिंब आपल्याला आरशात दिसतं. धुळीने आरसा खराब झाला असला तर आपले प्रतिबिंब अस्पष्ट दिसतं. स्वच्छ प्रतिबिंब दिसण्यासाठी आरसा स्वच्छच असावा लागतो. असा मळलेला आरसा आपण एखाद्या पावडर किंवा स्प्रेने स्वच्छ करतो, पण या पावडरमध्ये किंवा स्प्रेमध्ये प्रतिबिंब दिसत नाही. मग अशा वेळी तो स्प्रे निरुपयोगी ठरतो का? त्याची गरज लागतेच. प्रतिबिंब बघण्यासाठी स्वच्छ आरसा असतो. अगदी त्याप्रमाणे आपल्याला आपल्या आतला परमेश्वर बघायचा असेल तर त्यासाठी मन निर्मळ करावे लागते. आपले मन जपसाधनेने किंवा ध्यानाने, मेडिटेशनने शांत होते, स्वच्छ होते.
जसजशी आपली नामसाधना म्हणजे देवाचा जप करण्याचे प्रमाण वाढेल तसतसे मन निर्मळ होऊ लागेल. योग साधना, ओंकार साधना, प्राणायाम यांच्या मदतीने मनाची शांतता अनुभवता येते. मात्र त्यासाठी अहंकारासह सर्व शत्रूंचा नाश करावा लागेल असं समर्थ सांगत आहेत. मीपणा सोडला तर सर्व शक्य आहे असं समर्थ शिकवत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.